नमस्कार, TV NXT MARATHI मध्ये मी साक्षी. लिव्ह इन रिलेशनशिप म्हणजे लग्नाची गाठ न बांधता एकमेकांच्या सहमतीने एकत्र राहणं. हल्ली लिव्ह इन रिलेशनशिप संबंध ही सर्वसाधारण बाब झाली आहे. या नात्याबद्दल अनेकांचे वेगवेगळे मतप्रवाह आहेत. इतरांच्या मतांचं सोडा, पण लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहायचं म्हणजे अशा नात्यात गुंतण्याआधी आपल्याला काही नियम, कायदे देखील समजून घेणं आवश्यक आहे. याचीच माहिती जाणून घेण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत ऍडव्होकेट मंजुषा पाटील मॅडम आणि सामाजिक कार्यकर्त्या राजश्री साकळे मॅडम. टीव्ही मध्ये स्वागत मॅडम. तर आजकाल आपण बघतोय की लग्न संस्था आणि लिव्ह इन रिलेशनशिप यांच्यात बेसिक फरक काय आहे?
एकतर लग्न संस्थेला कायद्याची मान्यता आहे, पण इकडं म्हणजे लिव्ह लिव्ह बाबत तसा कायदा नाही, पण इतर कायद्यांचा जो संदर्भ आहे, इतर कायद्यांचं जे संरक्षण आहे ते या कायद्याला दिलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की पती पत्नी ह्याच्यामध्ये लग्न संस्थेमध्ये पती पत्नी हे एकमेकांच्या मालमत्तेचे वारस असतात, परंतु लिव्ह इन मध्ये असा वारसा कायदा किंवा असा वारसा हक्क नाहीये.
हम्म.
अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे की मुलं जी आहेत ते मुलांना लग्न संस्थेमध्ये संरक्षण मिळतं, मालमत्ता म्हणा, वारसा हक्क याच्यामध्ये.
हम्म.
पण इकडं लिव्ह इन मध्ये असं संरक्षण मुलांना नाही आहे.
हम्म.
म्हणजे कसं की जी ही आहे आईच्या मालमत्तेमध्ये मुलांना हक्क आहे, परंतु वडिलांनी जर आपलं पालकत्व जर नाकारलं तर मुलांची डी डीएनए टेस्ट करावी लागते, कोर्टामध्ये जावं लागतं आणि मग त्यानुसार मुलांना हा मालमत्तेचा अधिकार मिळतो. म्हणजे त्याची कोर्टाची खूप मोठी लढाई याच्यासाठी लढावी लागते.
हम्म.
आणि अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे लग्न संस्थेला एक सामाजिक आधार आहे, समाजाची मान्यता आहे, ती इकडं मान्यता लिव्ह इनला नाहीये.
हम्म. हम्म.
अजूनही लिव्ह इन रिलेशनशिपकडं समाज हा तिरस्कार किंवा अपमानाच्या दृष्टिकोनातून बघतो.
हम्म. दृष्टिकोनातून जातो. बरं बरं. मग लिव्हिंग हा पर्याय असू शकतो का लग्नाला?
हो आणि नाही पण.
बर.
म्हणजे कसं की ज्या लोकांना वाटतं की आपण लग्न न करता राहू शकतो, हा लग्नाचा पर्याय आहे, तर त्यांच्यासाठी हा उत्तर हो असं आहे.
हम्म. हम्म.
पण हा तसं पाहिलं तर हा जो हे आहे म्हणजे लिव्ह इनचा जो पर्याय आहे तो लग्नासाठी असू शकत नाही.
हम्म.
कारण कसं माहितीये का की त्याला लिव्ह इनला कायद्याचं भरभक्कम पाठबळ नाही आहे, पाठबळ नाही, भरभक्कम पाठबळ नाही.
बर.
एक तर मुळामध्ये मगाशी म्हणाले तसं लिव्ह इनचा स्वतंत्र कायदा नाही आहे, इतर कायद्याच्या नुसार त्या लिव्ह इन रिलेशनशिपला ती वाढत आहे, त्याच्यामुळं इतर कायद्यानुसार त्याला संरक्षण दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
परत मालमत्तेचा वारसा हक्क हे जो आहे तर तो त्या लिव्ह इन मध्ये मिळत नाही मिळत नाही.
आता तुम्हीच म्हणाला की कायदा नाहीये, पण मॅडम दोन हजार संरक्षण आहे, पण तो कायदा अजून अंमलात आणला गेलेला नाही.
कायद्याचं संरक्षण आहे, संरक्षण आपला आणलं गेलेला नाही तो संरक्षण इतर कायद्यानुसार आहे त्याला, पण स्वतंत्र कायदा नाही. आता विवाहाचा जसा स्वतंत्र कायदा आहे, त्याच्यामध्ये पोटगी आहे, घटस्फोट आहे, त्यांचे संरक्षण आहे, या कायद्यात विवाह संदर्भात जबाबदारी आहे, कर्तव्य आहे, तसं रिलेशनशिप मध्ये नाही, लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये नाही. एकतर एकमेकांच्या संमतीने ते दोघं जण राहतात, म्हणजे आज मला राहायचंय तर राहायचं, उद्या नाही राहायचं तर मला नाही राहायचं, चल बाय बाय, असं ह्याच्यामध्ये होतं लिव्ह इन मध्ये. कारण कायद्यानुसार जे कर्तव्य आणि जी जबाबदारी आहे ती या लिव्ह इन रिलेशन मध्ये राहत नाही.
पण मला म्हणायचंय की दोन हजार तेरा मध्ये सुप्रीम कोर्टाने लिव्हिंग रिलेशन बाबत काही मार्गदर्शक तत्वे जारी केली होती, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता मगाशी मॅडम म्हटल्या त्याप्रमाणे माझंही म्हणणं तेच आहे की लग्नाला किंवा विवाह संस्थेला जशी लिगॅलिटी आहे ती लिगॅलिटी लिव्ह इन रिलेशनशिपला नाहीये. परंतु ह्यामध्ये आता झालेला बदल जो पर्टिक्युलर पहिल्यांदा झाला तो दोन हजार दहा मध्ये झाला आणि त्यावरची एक लँडमार्क जजमेंट आहे ऑनरेबल सुप्रीम कोर्ट यांचं की खुशबू वर्सेस कनियक्कम म्हणून एक आहे. तर त्यावेळेला पहिल्यांदा असं झालं की ह्या गोष्टीला क्रिमिनल ऑफेन्स नाही असं कोर्टाने डिक्लेअर केलं की जरी लिगॅलिटी नसली तरी हे ॲडल्टरी किंवा ह्याच्या विरुद्ध कुठले क्रिमिनल ऑफेन्स होत नाही. कारण कसं आहे की दोन ॲडल्ट माणसं स्वतःच्या संमतीनं एकत्र येतात आणि काही कॉन्ट्रॅक्ट करून यामध्ये अग्रीमेंट हा बेस आहे ह्या लिव्ह इन रिलेशनशिपचं, त्यामध्ये त्यांच्या टर्म्स अँड कंडिशन्स ठरलेले असतात आणि त्याप्रमाणे त्यांनी स्वेच्छेनं हे मार्ग स्वीकारलेला असतो. त्यामुळे लिगॅलिटी जरी नसली तरी त्यांना त्यानंतर संरक्षण मात्र दिलं गेलेलं आहे आता कायद्यानं. आणि ह्या दोन हजार दहाच्या जजमेंटनं असं ठरवलं गेलं की लॉंग टर्म जर रिलेशनशिप असेल, से वीस किंवा पंचवीस वर्षापेक्षा जास्त जर राहत असतील एखादे कपल, तर त्यांना जे मॅरेजचे केल्यानंतर जे फायदे मिळतात किंवा जे काही त्यांच्या ऍडव्हान्टेजेस असतील ते सगळे ह्यात दिले गेलेले आहेत. लाईक मेंटेनन्स, म्हणजे मेंटेनन्सची पण जर तुम्ही लॉंग टर्म रिलेशनशिप असेल तर मेंटेनन्स मागता येतो त्या स्त्रीला, जसं एखाद्या मॅरिड स्त्रीला मागता येतो, ती तरतूद ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने त्यावेळेला केलेली आहे. दोन हजार दहाचं एक तसं जजमेंट आणि दोन हजार पंधराची जी केस आहे, कारण ह्या जरी विवाह संस्थेला जशी मान्यता आहे तशी लिव्ह इन रिलेशनशिपला नसली तरी मुलं ह्यामधून जे जन्माला येणारी मुलं असतील ती लेजिटिमेट धरलेली आहेत मुलं, आणि त्यामुळे त्या मुलांना इनहेरिटन्सचा म्हणजे वारसा, प्रॉपर्टी क्लेम करण्याचा अधिकार दिलेला आहे दोन हजार पंधरा पासून.
हा, म्हणजे मला ते पण विचारायचं होतं की समजा जर दोघं जण लिव्हिंग मध्ये असतील आणि एखादा अपत्य जर जन्माला आलं तर त्यांचं म्हणजे त्यांची जबाबदारी कोणाची असते?
नाही, ते त्यावेळेस त्यांनी ठरवलेलं असतं अग्रीमेंटमध्ये त्यांची जबाबदारी. पण जर तसं स्पेसिफिक काही ठरलं नसेल तरी as far as financial conditions are required की तर त्या फायनान्शियली ते इनहेरिट करू शकतो, म्हणजे तो बाळ असेल ते आईची किंवा वडिलांची प्रॉपर्टी, पण तो अधिकार स्त्रीला नाही. म्हणजे समजा एखादे एक मेल आणि फिमेल एकत्र राहत आहेत एखाद्या लिव्ह इन रिलेशनशिप कॉन्ट्रॅक्टमध्ये आणि त्यानंतर त्यांचं समूह पटलं नाही किंवा त्यांचं कॉन्ट्रॅक्ट संपलं तर ती स्त्री किंवा तो पुरुष एकमेकाच्या प्रॉपर्टीला क्लेम नाही करू शकत. जसं मॅरेज ऍक्ट मध्ये आपल्याला मिळू शकतं एखाद्या स्त्रीला प्रोटेक्शन, ते इथं नाहीये. पण त्यातून जन्माला आणि येणारी मुलं ही कायदेशीर धरली गेलेली आहेत आणि त्यामुळे त्यांना मात्र तो अधिकार दिलेला आहे. किंवा समजा बाकीचं प्रोटेक्शन जरी नसलं तरी डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट जो आहे दोन हजार हा त्याच्या खाली एखाद्या समजा लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये एखाद्या स्त्रीचा छळ केला जात असेल तर त्या स्त्रीला त्याच्या खाली दाद मागायचा अधिकार दिलेला आहे, ॲज if married स्त्री जशी मागू शकेल तसं.
हा हा.
पोटगी पण मिळू शकते ती या अंतर्गत.
त्यामुळे पोटगी मिळू शकते. हा, ते प्रोटेक्शन दिलेलं आहे सुप्रीम कोर्टाने, ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने आपल्या.
हम्म.
परंतु ह्याला आजही मान्यता नाही, म्हणजे याच्यासाठी स्पेसिफिक लॉ कुठलाही नाही आज आजही तयार झालेला नाही.
नाही.
जसे हिंदू मॅरेज ऍक्ट आहे किंवा मोहम्मडन लॉ संदर्भात आहे, तसा लिव्ह इन रिलेशनशिप बद्दल स्पेसिफिक ऍक्ट किंवा लॉ किंवा प्रोव्हिजन काही झालेले नाहीयेत.
आता तुम्ही मगाशीच म्हणाला की लिव्हिंग मध्ये जी लात राहतात म्हणजे पंचवीस वर्षापर्यंत जर तो कालावधी गेला तर त्यांना ते मॅरेज सर्टिफिकेट, म्हणजे लिव्हिंग मध्ये पण असे काही कायदे वगैरे आहेत का, म्हणजे असे डॉक्युमेंट्स त्यांना बनवावे लागतात?
एक्झॅक्टली आहे. त्यामध्ये कसं आहे की अग्रीमेंट करावं असं अपेक्षा आहे, मॅन्डेटरी नाही म्हणजे कंपल्सरी नाहीये, परंतु अग्रीमेंट रजिस्टर केलं असेल तर त्या स्त्रीला किंवा त्या पुरुषाला उद्या दाद मागवायला जास्त सोपं जातं, ह्यासाठी ते करावं.
हम्म.
आणि कसं असतं की बेसिकली हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणतो आपण त्या टाईप असल्यामुळं कॉन्ट्रॅक्ट म्हटल्यानंतर दोघं जण ती संज्ञान असली पाहिजेत, साऊंड माइंडचे असले पाहिजेत आणि स्वेच्छेनं, हा यातला फार महत्वाचा भाग आहे की दोघंही कन्सेंटनं, स्वतःच्या कन्सेंट, व्हॉलंटरी कन्सेंटनं यात एकत्र आलेले असले पाहिजेत.
हम्म.
आणि मग त्या अग्रीमेंट जे असतं त्यामध्ये संपूर्ण त्यांचे टर्म्स लिहिल्या जातात की त्यांना किती वर्ष एकत्र राहायचंय, काय त्यांच्या टर्म्स आहेत, त्यांचा उद्देश काय, ते असेल ते लिहून कधी कॉन्ट्रॅक्ट संपवायचंय हे पण त्यात लिहिलेलं असतं.
हम्म.
त्या कॉन्ट्रॅक्टमध्येच त्यांनी त्या बाकी सगळ्या गोष्टी डिटेल्स लिहिलेले असतात की ते त्याबद्दल त्यांचे हक्क किंवा अधिकार काय असतील याचाही खुलासा त्यामध्ये केला असतो. आणि बेसिक असं आहे की जरी हे मॅन्डेटरी नसलं तरी अशा प्रकारचं अग्रीमेंट करून ते रजिस्टर करावं हे जास्त चांगलं ठरतं.
नोटरी करून ठेवावं त्याच्यावर साक्षीदारांच्या सह्या.
रजिस्ट्रेशन असावं सो that की त्याला एक काहीतरी बेसिक बाइंडिंग राहतात काही गोष्टी, उद्या त्या स्त्रीला क्लेम करायला सोपं जातं काही गोष्टी.
पण आपल्याला असं दिसतं की बहुतेक असे करार झालेले नसतात, दोघांच्या संमतीने
चालेल.
हम्म.
चाललेले असतात. कारण जी जोडपी राहणारी असतात लिव्हिंगमध्ये त्यांना अशा पद्धतीचा करार करायचा आहे हे पण माहिती नाही, हे पण माहिती नसतं.
हे म्हणूनच आता दोन हजार पंधराची जी म्हटलं ऑनरेबल सुप्रीम कोर्ट शर्मा म्हणून सरिता शर्मा वर्सेस शर्माच्या केसमध्ये त्यामध्ये त्यांनी हे केलेलं आहे की तुम्ही लॉंग टर्म राहत असाल तर ऍज if एखाद्या लिगल मॅरेजमध्ये त्या स्त्रीला जे प्रोटेक्शन मिळेल ते ह्या स्त्रीला दिलं जावं, असं हे ऑब्झर्वेशन एक सुंदर केलेलं.
म्हणजे करार केला असेल तरीही
हा, तरीही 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 पण तुमचं लॉंग टर्म रिलेशनशिप पाहिजे.
असायला.
हा, म्हणजे तुम्ही दोन तीन वर्ष नव्हे असं तुम्ही more than twenty years twenty five years जर राहत असाल तर त्याच्यासाठी त्यांना प्रोटेक्ट केलेलं आहे मात्र. आणि आता ह्याला म्हणजे रेकग्नायझेशन आपण म्हणतो तसं ऑनरेबल सुप्रीम कोर्टने दिलेलं आहे,
कायद्यानुसार
रेकग्निशन मिळाले जरी लिगॅलिटी नसेल तरी.
आता आपण बघतो की कोल्हापुरातल्या एका घटनेनंच म्हणजे एक रिलेस लिव्ह इन रिलेशनशिप मुळे हेच वास्तव्य पुन्हा एकदा आपल्या समोर आलेलं आहे. मग तरी हल्ली मुला मुलींच्या लग्नापेक्षा लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहावं असं का वाटतं?
मला असं वाटतं की सध्या आता मॉडर्नायझेशनकडे जग वळतंय जास्तीत जास्त आणि एक आता यंग जनरेशनचा विचार असा दिसतो की पटतंय का नाही हे राहून, म्हणजे लाईक एक्सपेरिमेंट आपण म्हणतो की एकत्र राहून बघायचं, दोघांचे विचार पटतात काय, ते कोहॅबिट करू शकतात का, याचा अंदाज या ह्याच्यामुळे येऊ शकतो.
बरोबर.
आणि मग जर आपण हे जाऊ शकतो या रिलेशनमध्ये पुढे असं वाटलं तर मग ते लग्नाकडे वळतात.
बेसिकली ही चुकीची गोष्ट आहे माझ्या दृष्टीने तरी, ही चुकीची गोष्ट आहे, लिगली मी म्हणत नाही, पण सध्या हा ट्रेंड आहे एवढं
हम्म.
आणि आणि त्यांना कसं त्यांना एकमेकांचा स्पेस पाहिजे असतो, स्वतंत्र स्पेस पाहिजे असतो, स्वातंत्र्य पाहिजे असतं.
निश्चित. ह्यामध्ये जबाबदारी बाकी राहत नाही ना, बंधन राहत नाही.
बंधन राहत नाही, जबाबदारी.
जबाबदारी राहत नाही, सासरची माहेरची कुठली जबाबदारी राहत नाही, मुलांची जबाबदारी राहत नाही.
बरोबर.
जागतिकीकरणामुळं खूप असं बर्डन आलेलं आहे मुलांच्या वरती, कामाचं बर्डन आलेलं आहे आणि त्याच्यामुळे दिवस रात्र काम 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 काम, त्या कामाच्या मध्ये आपण मुलांची जबाबदारी सांभाळू शकणार नाही, ते आपल्याला झेपणार नाही, ते आपल्याला पेलणार नाही, असं पण ह्या जोडप्यांना वाटतं. आणि त्याच्यामुळे मग पण इकडं असा कल वाढलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मीडियाचा पण प्रभाव आहे. चित्रपटामध्ये, वेब सिरीजमध्ये हे असं दाखवलं जातं आणि कसं त्याच्यामध्ये दाखवायचं तो ग्लोरीफाय करावं लागतं, तर ते बघतील ना लोक. आणि ह्या रिलेशनशिपचा एक ग्लोरीफाय करून दाखवलेलं असतं, त्याच्यामुळे मग तरुणांना वाटतं की नाही यार चांगलं आहे बाबा, आपल्याला स्पेस मिळतो, स्वातंत्र्य मिळतं, मुलांची जबाबदारी नाही, परत सासरची माहेरची कुठली जबाबदारी नाही, आपण आपल्या आनंदामध्ये राहू शकतो, व्यवस्थित सेक्स सॅटिस्फॅक्शन पण मिळतं, त्याच्यामुळे आपण एकत्र राहूया असं इकडं कल वाढलेला आहे.
हम्म.
परत दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षण, नोकरी, शहराबाहेर काम करतात, त्याच्यामुळे एकटेपणा वाढलेला आहे मुलांच्यामध्ये.
बरोबर. हम्म.
मग एकटेपणा वाढल्यामुळे सोबत कुणाची तरी पाहिजे, सोबत मला पाहिजे
कमीपणा कमी केलेला.
मला असं वाटतं की कंपॅनियनशिप म्हणूनच याच्याकडे जास्त करून बघितलं जात असेल असं मला वाटतं.
असं त्यांना वाटतं आणि त्याच्यामुळे मग एकत्र राहिलं जातं. कंपॅनियनशिप एक आहे, त्याच्यामुळे पण एक म्हणजे असं सगळं जर पाहिलं तर सगळे फायदेच फायदे आहेत असं दिसतं याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
पण कायद्याच्या दृष्टीने पाहिलं तर त्याला कुठल्या प्रकारचं असं खास असं संरक्षण नाही आहे त्याला.
हम्म. हम्म.
इतर असे कायद्यांचे मिळून त्याला संरक्षण मिळालेलं आहे.
आता आपण बघतो की लग्नामध्ये तरी महिलांचे छळ हे सर्रास होतातच, पण लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये पण महिलांचा छळ आपल्याला दिसून येतो.
हो, दिसून येतो.
मग यासाठी कुठला संरक्षण कायदा त्यांच्यासाठी आहे का?
मगाशी मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे डोमेस्टिक व्हायलन्स आहे तो जो आहे हा त्याच्या खाली त्या स्त्रीला क्लेम करता येतं, तो भाग आहे.
हा, तो आहे. हम्म. करता येतात.
आणि परत बाकीचे जे रेग्युलर म्हणजे चारशे अठ्ठ्याण्णव किंवा ह्या चारशे अठ्ठ्याण्णव होणार नाही ऍप्लिकेबल इथं, परंतु मारहाण होणं किंवा याच्यासाठी ती पोलिसांच्याकडे दाद मागू शकतेच ना.
हम्म. हम्म.
सगळ्यात महत्वाची ती गोष्ट आहे. त्यामुळे कुठले कायदे नाही किंवा प्रोटेक्शन नाही असं होणार नाही, पण लिगल लिगली मॅरिड स्त्रीला जे मिळतील ते प्रोटेक्शन यात नाही.
यात नाही.
हम्म.
डीव्ही ऍक्ट नुसार तिला प्रोटेक्शन मिळतं, प्रोटेक्शन आणि पोटगी दोन्ही मिळतं त्याच्यामध्ये.
म्हणजे हल्ली मुलांचं जे हे रिलेशनशिपमध्ये वाढलेलं जे प्रमाण आहे, म्हणजे एकूणच कुठंतरी कुटुंबाची जबाबदारी नको किंवा लग्नाच्या बंधनात अडकायला नको, अपत्य नको, अशा प्रकारचीच असेल असं वाटतंय का तुम्हाला?
हम्म.
हम्म.
हेच कारण आहेत ना, आणि दुसरी
हीच कारण आहे.
मला माझ्या माझं थोडंसं मत वेगळं आहे.
अजून काही कारण असू शकतात.
काही वेळेला असं असतं की not necessary young जनरेशनच ह्यामध्ये असतात, असं काही
हा,
हम्म.
ऍडल्ट माणसं सुद्धा, समजा विडो आहे
ऍडल्ट मध्ये पण आहे.
हम्म.
किंवा एखाद्याचे पार्टनर नाहीये, तर एकमेकाला सोबत आधार हा सुद्धा होऊ शकतो ना.
हो. हम्म. हो.
त्या एजला असं असतं की शेवटी मुलं मोठी असतात, लग्न करू शकत नाही किंवा काही सामाजिक बाकी बंधन असतात, अडचणी असतात, त्यावेळेला हा मार्ग स्वीकारला जातो आणि तो फार मोठा चुकीचा असं मला वाटत नाही, कारण एकमेकाला आधार देणं सोबत हा सुद्धा त्यामागे असू शकतो.
बरोबर. हम्म. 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 हम्म.
आता हे पण म्हणजे थोडं थोडं येतोय हा ट्रेंड मध्ये. परवा पुण्याची एक घटना घडली, एक वयस्कर आजी आजी एका माणसासोबत.
घडली.
राहत त्याचे सगळे तिचे सगळे पैसे काढून घेतले, तो पण एक लाख रुपये आपण मला घेऊया म्हणून, आणि तो परागंदा झाला.
राहत होत्या. हम्म. हम्म. हम्म.
अं, त्याचंही वय काहीतरी सत्तरच्या आसपास
सत्तरच्या आसपास
असं घडत आहे.
होऊ शकतं.
म्हणजे असं येत आहे, असं समोर येत आहे, अशा पण घटना येत आहेत.
ती फसवणूक, छळ ह्या सगळीकडेच आहेत गोष्टी. म्हणजे ह्यातच असं म्हणतात नाही, लग्नामध्ये पण ह्या गोष्टी होतात. हा, प्रत्येक रिलेशन मध्ये ह्या गोष्टी आहेतच.
सगळीकडे आहेतच आहे.
पण मला काय म्हणायचं, लग्नामध्ये कसं एक म्हटलं जातं ना की फक्त मुलगा आणि मुलगीचंच लग्न होत नाही, तर दोन दोन फॅमिलीचं लग्न झाल्यावर म्हणजे एकत्र येतात, त्यामुळे ती जबाबदारी राहते.
हम्म, दोन फॅमिली एकत्र येतात
हा,
पण लिव्हिंग रिलेशनशिप मध्ये कसं असतं की
की नाही,
तसं नाही.
दोन कुटुंबांना हे माहिती असतं पण नसतं पण
असतं पण.
किंवा काही वेळेला कुटुंब अगेन्स्ट सुद्धा असतात.
त्या हा हा
बऱ्याच फॅमिलीमध्ये अजूनही कसं मी म्हटलं तसं याला मान्यता नाहीये, ही समाजाकडे अजूनही ह्या गोष्टीकडे बघायचा दृष्टिकोन वेगळाच आहे, ऍक्सेप्ट नाही केलेला अजून कोणी.
हम्म.
हे जरी गोष्ट आता कॉमन होत आहे परंतु ऍक्सेप्ट नाही केलेलं आहे, त्यामुळे घरातून मान्यता असेल असंही नाही. बरेचदा फॅमिलीचा विरोध पण असतो, परंतु काही कारणाने मगाशी मॅडम म्हटलं तसं समजा नोकरीसाठी दोघं बाहेर राहत असतील, तो मुलगा आणि मुलगी, त्या कारणाने एकत्र शेअरिंग होत असेल, पण घरातल्यांना हे आवडणार नाही, त्यामुळे जबाबदारी यात नाही.
हम्म हम्म.
हा मोठा यातला तोटा आहे की जसं लग्नाला एक बाकी दोन फॅमिली जबाबदार असतात, त्यामुळे त्याला एक काहीतरी बैठक आहे, आपण बेस आहे म्हणतो, तो ह्यामध्ये मिळत नाही मात्र
बर. हम्म.
हम्म.
अजिबातच. आणि रादर तुम्हाला म्हणजे विरोध पत्करूनच हे रिलेशन पुढे न्यावं लागतं असंही आहे.
हम्म.
आणि मग <clears throat> काही भांडणं झाली, अं, काही कुरबुरी झाल्या तर कुटुंबाची मध्यस्थी येते, कुटुंबाचं समुपदेशन येतं आणि त्याच्यामुळं त्या दोघांना पण अं, व्यवस्थित राहावं लागतं.
हम्म. हम्म.
तसं इथं होत नाही. कुटुंबाचाच पाठिंबा नसल्यामुळं असं होत नाही. म्हणजे काय भांडणं व्हायचे ते दोघांमध्येच, काय समुपदेशन व्हायचं ते दोघांमध्येच, असं असं चालतं ते.
हम्म. दोघांमध्ये. हम्म. पण आपण बघतो की हल्ली लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये मुलगा मुलगी राहतो, पण ह्या गोष्टी घरच्यांना माहीत असतात किंवा नसतात, मग याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हम्म. बहुतेक घरच्यांना ह्या गोष्टी माहिती नसतातच.
हम्म.
अं, कारण कसं माहित आहे का, एकतर लिव्ह इनला कुटुंबाचा अं, कुटुंबाची मान्यता नाही, समाजाची मान्यता नाही, आणि परत कसं की अं, पालक आणि पाल्य ह्यांच्यामधला जो संवादाचा जो अं, भाग आहे ना, तो जवळपास कुठेतरी संपत आलेला आहे, संपलेला आहे किंवा तो कमी झालेला आहे असं म्हणता येईल आपल्याला.
हम्म.
अं, मला माझ्या आई वडिलांच्या बद्दल विश्वास वाटत नाही की मी जेव्हा आई वडिलांना सांगते की बाबा मी या या मुलासोबत रिलेशनशिपमध्ये राहत आहे, तर ते माझ्या आई वडील मान्य करणार नाही त्याची मला खात्री असते, मला विश्वास असतो. त्याच्यामुळे मग मी त्यांना सांगत नाही. त्याच्यामुळे ही लपवण्याची गोष्ट ही जास्त आहे याच्यामध्ये असं मला वाटतं.
जास्त आहे. हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं की त्या मुलाच्या किंवा मुलीच्या अगदी अंतःकरणामध्ये शिरून तिला नेमकं काय म्हणायचं आहे किंवा त्याला नेमकं काय म्हणायचं आहे, ती किंवा तो शहराबाहेर राहतोय किंवा एकटा राहतोय, कुटुंबाला सोडून राहतोय, तेव्हा तिची किंवा त्याची मनस्थिती काय आहे, तिची परिस्थिती काय आहे, हे आई वडील यांनी जाणून घेतलेलं नसतं. त्यांनी अंतःकरणामध्ये उतरलेलं नसतं. त्यांना फक्त एका गोष्ट, नाही समाज काय म्हणेल, नीतिमत्ता नाही आहे, असं कसं राहायचं, लग्नाशिवाय कसं राहायचं, मग मुलाबाळ झालं मग त्याचं काय करायचं, मग पुढं काय होणार, एकाने सोडून दिलेलं दुसरा लग्न करेल का, दुसऱ्याने सोडून दिलेलं ती लग्न करेल का, असे काहीतरी त्यांच्या डोक्यामध्ये या गोष्टी चालत राहतात.
म्हणजे हे फक्त झाले डोक्यातले यासाठी काय महत्वाचं आहे?
हा, हे चालू असतं.
संवाद महत्वाचा आहे.
संवाद महत्वाचा आहे आणि इथे या समाजाच्या पातळीवर कोणी उतरत नाही आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी लपवून ठेवल्या जातात.
हम्म. तुमचं काय मत आहे मॅम यावर?
<laughs> मला स्वतःला असं वाटतं की बऱ्याच गोष्ट काही प्रकरणात माहीत नसेल पण पण काही प्रकरणात माहितीही असेल.
हम्म.
हम्म.
असं काही नाही की प्रत्येक गोष्टच कन्सील केली जात असेल. परंतु जसं मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे विवाह संस्थेला जी नैतिकता आहे किंवा समाज मान्यता आहे ती ह्या कन्सेप्टला अजूनही नाहीये.
हम्म.
हो,
भले ही ही काय आत्ताची गोष्ट नाहीये, ही पूर्वी पण ह्या गोष्टी चालू होत्या, पण दोन हजार दहा पासून त्याला रेकग्नायझेशन मिळालं.
चालत आलेलं आहे. हम्म.
जेव्हा आपल्या ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने जेव्हा काही केसेसमध्ये हे ठरवले, ऑब्झर्वेशन आले, तेव्हा याला रेकग्नायझेशन मिळालं. पण आजही बघण्याचा या गोष्टीकडे दृष्टिकोन अजूनही हे समाजाला मान्य आहे असं दिसून येत नाहीये.
हम्म.
त्यामुळे बरेचदा असं होतं की समजा पाल मुलांनी जरी सांगायचा प्रयत्न जरी केला तरी घरातून विरोध बऱ्याच होत असावा असं दिसतंय. आणि विरोध असला तरी मग शेवटी मुलं इंडिपेंडंट असतात, ऍडल्ट असतात, त्यांच्या पायावर उभे असतात.
हम्म.
सो एक ठराविक एक्सटेंट पर्यंत विरोध केला जातो, त्याच्यानंतर पालकांना पण विरोध करणं अवघड होऊन जातं.
अवघड होतं. हम्म.
त्यामुळं मग त्या गोष्टीकडे ठीक आहे, ती राहते तर राहू दे किंवा तो राहतोय तर राहू दे, अशा दृष्टीने बघितलं जात असावं असं मला वाटतं.
हम्म. आता आपण परवाच बघितली की कोल्हापूरमध्ये जी समीक्षेची घटना घडली, अशा घटना होऊ नयेत म्हणून पालकांचं आता म्हणजे पालक आता जास्त जागरूक झाले असतील, मग यासाठी मुलांचं काउन्सिलिंग होणं गरजेचं आहे का या बाबतीत?
अर्थातच गरजेचं आहे. कसं माहितीये का की जेव्हा पालकांना समजतं की बाबा ती दोघं जण आपला मुलगा किंवा आपली मुलगी ही रिलेशनशिपमध्ये राहत आहे, तर तेव्हा त्यांचं प्रॉपर काउन्सिलिंग करणं, त्याला समजून सांगणं, कायद्याचं त्याला काय पटबळ आहे, त्याचे काय परिणाम होऊ शकतात, हे सगळं मुलांच्या पर्यंत पोहोचवलं पाहिजे. आणि ह्या ज्या घटना घडतायत, नोएडासारख्या वगैरे ज्या घटना घडल्या आपल्यासमोर आल्या, त्या केसेस समोर ठेवणं, याच्यामधून हे असं होऊ शकतं, ते जर होऊ नये असं वाटत असेल तर काय काळजी घेतली पाहिजे, असं मुलांना मुलांना मुलींना दोघांनाही समजून सांगणं खूप गरजेचं आहे.
मुळात त्यांचं इंटेन्शन काय आहे हे जाणून घेतलं पाहिजे, की त्यांना काय अपेक्षित आहे, का लिव्हिंग मध्ये राहायचंय, त्यांचा त्याच्यामागचा नक्की उद्देश काय आहे, की लिव्हिंग मध्ये राहून त्यांना नंतर बघून लग्न करायचं आहे का आता ते एकत्र राहायचंय सोबत म्हणून राहतात, हे पालकांनी विचारावं असं मला जास्त
की त्यांचं काहीच ठरलेलं नाही पुढं, त्यांना म्हणजे त्यांच्या डोक्यात पुढं काय करायचं आहे हे काहीच नाही, मुलं द्यायची किंवा त्याच्याशी लग्न करायचं आहे, नाही म्हटलं तर जायचं आहे, हे जे काय आहे हे सगळं त्यांचं ठरलेलं आहे का, हे त्यांच्या डोक्यामध्ये आहे का, हे पण आधी पालकांनी समजून घेतलं पाहिजे. त्यानुसार मग त्यांच्याशी म्हणजे त्याचं काउन्सिलिंग केलं पाहिजे असं मला वाटतं.
लिव्हिंग मध्ये राहत असताना समजा जर एखाद्या महिलेचा छळ झाला तर तिनं कोणाकडे दाद मागायची? आणि मला एक विचारायचं की लिव्हिंग मध्ये फक्त महिलेचाच छळ होतो का, पुरुषाचा पण होऊ शकतो का?
नाही, ह्यासाठी लिव्हिंगच कशाला, लग्नामध्ये पण होऊ शकतात या गोष्टी.
लग्नामध्ये पण होतातच, पण ही एक दुसरी बाजू आहे की लग्नामध्ये तर होतातच हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण लिव्हिंगचा जर विषय काढला तर हे रिलेशन्स जास्तीत जास्त बाहेर पडत नाहीत.
हा, म्हणजे
पण एखादं जर बाहेर पडलं तर त्यामध्ये महिलेला तशी दाद मागायला कुणाकडे जावं लागेल?
नाही, त्या महिलेला डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट खाली, त्याच्याकडे हा TV ऍक्ट खाली सुद्धा तिला दाद मागता येते आणि पोलिसांच्याकडे तक्रार पण करू शकतेस ना ती शेवटी.
TV
मग तुमच्या मान्यतेनुसार महिला महिला तर दाद मागूच शकते, पण अशा काही केसेस आहेत का की जिथे पुरुषांचाही छळ झालेला आहे?
अशा
माझ्या तरी तसं काही भागामध्ये नाहीये की पुरुषाचा छळ.
रिपोर्टेड केसेस नाहीये तशा, रिपोर्टेड केसेस नाही, पण होत नाही असं म्हणता येणार नाही, होत नाही असं म्हणता येणार नाही.
हा, पण असतील. नाही असं म्हणता येणार नाही.
छळ करणं, फसवणूक करणं ही प्रवृत्ती आहे,
प्रवृत्ती मानवी म्हणजे ह्युमन टेंडन्सी आपण म्हणतो तशी
हम्म हम्म हम्म
होऊ शकत
स्त्री पुरुष म्हणजे त्या जेंडर कुठलं मला वाटत नाही असं असेल असं, पण हा
पण असे समोर तर अजून काही केसेस आल्या नाहीत. पण पुरुषाला ह्या टीव्ही ऍक्ट खाली पुरुषाला संरक्षण नाहीये.
हा
हम्म
हम्म हम्म
ते लिव्हिंग मध्ये राहणाऱ्या पुरुषाला कुठल्याच प्रकारचं संरक्षण नाहीये असं म्हणावं, फक्त स्त्रीला संरक्षण,
स्त्रीला,
आहे. मग लिव्ह इन रिलेशन
स्त्रीला आणि मुलांना संरक्षण आहे.
मुलांना
त्यामध्ये त्यांच्या दोघांपासून झालेली मुले त्यांना संरक्षण आहे, पण पुरुषाला संरक्षण नाही.
हम्म त्यांना तर संरक्षण मिळतं. बर, लिव्हिंग मध्ये राहत असतानाच पुरुष म्हणजे एखाद्या महिलेकडून आपला हेतू साध्य करण्यासाठीच महिलेचा वापर करतो असं तुम्हाला वाटतंय का?
ह्याचं उत्तर परत हो आणि नाही असं आहे, दोन्ही पण आहे.
दोन्ही पण आहे.
कारण जिथं महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, चांगली कमवती आहे, मग हे बघून एखादा पुरुष ज्याला कमी पगार आहे किंवा ज्याला जो नोकरी करत नाही, बेरोजगार आहे, अशा एखाद्या स्त्रीला तो भावनिकदृष्ट्या जाळ्यामध्ये अडकवू शकतो आणि तिचा गैरवापर करू शकतो.
हम्म
पण दुसऱ्या बाजूनी स्त्रीचं पण आहे तसं की बाबा एखादा चांगला आहे आणि तिला पगार कमी आहे किंवा आर्थिकदृष्ट्या ती थोडी कमकुवत आहे, तर ती पण त्याचा गैरफायदा घेऊ शकते.
हम्म
त्याच्यामुळे हे दोन्ही गोष्टी इथं पॉसिबल आहेत असं मला वाटतं.
मेजर असतात, संमतीने एकत्र आलेले असतात, सो हा विचार त्यांनी करावा.
हम्म हम्म
घेतले पाहिजे कुठे कुठे
आणि अठरा वर्षाच्या वर असतात ते दोघं तर सध्या असतात.
सज्ञानच असतात त्यामुळे आणि संमतीने एकत्र येतात तेव्हा हा सगळा साधक बाधक विचार त्यांनी करावा.
हम्म
त्याचा
पण भावनिकदृष्ट्या स्त्री जास्त याच्यामध्ये गुंतत राहते. म्हणजे जेव्हा तो तिला लग्नाचं आमिष दाखवतो, नाही आपण लग्न करूया म्हणून तो एकत्रित राहतात ते दोघं जण, आणि नंतर कालांतराने तो तिला म्हणजे फसवतो, नाही म्हणतो लग्न करायचं.
हम्म
ती जेव्हा हट्ट धरते नाही मला लग्न करायचंच आहे, नोएडा केसमध्ये तसंच झालं, ती जेव्हा हट्ट धरते की मला नाही तुझ्याशी लग्न करायचंच आहे, तर त्यांनी अक्षरशः तिचे तुकडे केले, तिचा खून झाला. समीक्षा या प्रकरणामध्ये पण तसंच झालं. समीक्षा म्हणाली की नाही मला लग्न नाही करायचं तुझ्याशी किंवा मला तुझ्यासोबत राहायचंच नाही, तेव्हा त्यांनी परत तिचा खून केला. म्हणजे इथं माझ्या एक असं लक्षात येत आहे की जेव्हा तिला नको असतं तरी सुद्धा तिचाच खून होतो, तिला पाहिजे असतं तेव्हा पण तिचाच खून होतो.
तिचाच खून होतो. हम्म
म्हणजे अजूनही लिव्ह इन रिलेशन मध्ये पुरुषाचा खून झालेला आहे, तिने तो केलेला आहे, असं तरी अजून लक्षात आलं नाही, आढळून आलं नाही.
असं कधी
आणि काही ज्या केसेस आहेत की बाबा पुरुषाचा तिने संमतीने, प्रियकराच्या संमतीने नवऱ्याचा खून केला, तर त्या ज्या घटना आहेत तर त्या घटना या ह्याच्यामध्ये येतील आपल्या.
हम्म. हम्म.
कशामध्ये म्हणाले मी मगाशी, अवैध लग्न
लग्न झालेलं आहे, विवाहित,
अनैतिक.
ह्याच्यामध्ये येते, अनैतिक, अनैतिक मध्ये येते.
विवाहित, अनैतिक, अनैतिक.
ती गोष्ट लिव्ह इन रिलेशन मध्ये येणार नाही.
हम्म.
मुळात लिव्ह इन रिलेशन मध्ये राहताना ते दोघंही सिंगल पाहिजेत.
हम्म.
हा, लग्न झालेलं नाही पाहिजे, व्यभिचाराखाली येते.
म्हणजे त्यातला एकही जरी मॅरिड असेल तर ते व्याभिचार खाली येतं.
हा,
त्यामुळं हा त्यामुळे ते दोघंही सिंगल पाहिजेत, म्हणजे आयदर अनमॅरिड किंवा ते सिंगल पाहिजेत दोघं जण.
हम्म. म्हणजे मुलगा आणि मुलगी दोघंही
स्त्री किंवा पुरुष त्यातला हा दोघंही कोणी विवाहित असता कामा नये.
दोघाही पाहिजे, बरोबर.
विवाहित असता कामा
नाही, हा ते अडल्टरी खाली येतं ते, त्यामुळे ते सिंगलच असतात. त्यामुळे अनैतिक हा विषय इथे येणार नाही.
हा,
नाही.
हा,
त्याच्यामुळे पुरुषाचा खून झालेला आहे वगैरे अशा तर अजून काही घटना ऐकिवात, पाहण्यात, वाचण्यात आलेल्या नाही.
आता एखाद्या मुलीनं किंवा मुलग्यानं मुलीने किंवा मुलग्यानं लिव्हिंग मध्ये राहण्याचा जर विचार केला तर त्याला कायद्याच्या दृष्टिकोनातून कोणकोणत्या गोष्टींची त्यांना काळजी घ्यावी लागते?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे की तो म्हणजे करार त्यांनी केलं पाहिजे.
अग्रीमेंट त्यांनी करायला पाहिजे आणि शक्यतो ते रजिस्टर करून घ्यायला पाहिजे.
हा.
त्या अग्रीमेंट त्यांच्या टर्म्स सगळ्या क्लिअर दिलेल्या असतात किंवा त्यांना कुठपर्यंत ड्युरेशन त्यानंतर त्यांच्या ऑब्लिगेशन सुद्धा त्यांनी ठरवून द्यायला पाहिजे, कोणी कुठली जबाबदारी घ्यायची. कारण दोन अडल्ट स्त्री पुरुष एकत्र जेव्हा राहतात तेव्हा फायनान्शियल गोष्टी येतात, दुसरे इमोशनल जे आहेत, बाकी फिजिकली आहे, हे सगळं clear as if husband and wife ते राहत असतात. त्यामुळे संपूर्ण जसं लग्न केल्यानंतर एखादे स्त्री पुरुष एकत्र राहून ज्या जबाबदारी पार पाडाव्या लागतात ते सगळ्या जबाबदारी आणि कर्तव्य इथं पण येतात लिव्हिंग मध्ये पण.
हम्म.
सो त्याच्याबद्दलची क्लॅरिटी त्यांनी त्या अग्रीमेंटमध्ये केली तर मग आपण हे म्हणतो जसं बाकी पुढचे ॲडव्हर्सचे मर्डर असेल किंवा आणि काही ज्या गोष्टी छळ वगैरे ह्या शक्यतो उद्भवणार नाहीत.
हम्म. हम्म.
म्हणजे क्लिअर कट त्यात अग्रीमेंट असावं, जरी ते कंपल्सरी नसलं तरी सुद्धा अग्रीमेंट असावं, because that is the base of this relationship.
हम्म. हम्म.
हम्म, हम्म.
त्यामुळे ते असावं.
तुमचं काय मत आहे मॅडम यावर?
नाही, ॲग्रीमेंट असलं पाहिजे, ते रजिस्टर केलं पाहिजे, नोटरी केली पाहिजे, त्याच्यावर साक्षीदाराच्या सह्या पाहिजेत आणि ते एकमेकांना सांगून एकमेकांनी ठरवून केलं पाहिजे हे.
हम्म.
कारण ॲग्रीमेंट शिवाय हे जे आहे म्हणजे त्यांचं दोघांचं एकत्रित राहणं, समंजसपणे एकत्र राहणं ते होणार नाही. नाही तर चला बाबा तुम्हाला आवडतो, मी तुला आवडते, चला आपण एकत्र राहूया वगैरे असं म्हणून मग आपल्याला लग्न वगैरे नको, जबाबदारी नको, मूलबाळ नको वगैरे काही नाही, अर्धा खर्च तू कर, अर्धा खर्च मी करते वगैरे असं करून ते एकत्र राहिले, मग एक दोन वर्षांनी नाही पटलंय, चल तू जा मी जाते वगैरे असं होत नाही. ते एखाद्याची कुणाची तरी भावनिक गुंतवणूक झाली तर मग त्याच्यामध्ये मग ते परत हिंसाचारामध्ये जातं. ते जर ॲग्रीमेंट असेल तर हे समंजसपणाने केलेलं असतं ॲग्रीमेंट, म्हणजे त्या गोष्टी क्लिअर असतात.
हम्म.
तुझं माझं पटलं नाही तर आपण एकमेकांना गुड फेथमध्ये बाय बाय करूया, तू तुला तू तू तुझ्या वाटेने जा, मी माझ्या वाटेने जाते, असं अगदी व्यवस्थित ते समंजसपणे झालेलं असतं, व्यवस्थित समज येते त्या ॲग्रीमेंटमुळे. आणि त्याच्यामुळे मग जे आहे एक एकत्रित राहण्याला सुद्धा एक जबाबदारी येते, एक कर्तव्य येतं आणि एक मॅच्युरिटी येते, एकत्रित राहण्याला एक मॅच्युरिटी येते.
हम्म. बरोबर.
त्याच्यासाठी हा करार खूप गरजेचा.
मुळातच विवाह संस्था काय किंवा लिव्ह इन रिलेशनशिप काय, मनापासून गुणदोषासह एकमेकाला ऍक्सेप्ट करणं हे जर होत असेल आणि त्याचा पाया विश्वास हा असेल, निष्ठा असेल, तर कुठलंही रिलेशन व्यवस्थितच राहतं आणि लॉंग टर्म राहतं.
हम्म. हम्म. म्हणजे हे पण, हा, मला पण तेच म्हणायचं होतं, म्हणजे लिव्हिंग जरी असलं आणि जरी असलं तरी बरोबर.
आणि विश्वास या दोन गोष्टी बेसिक महत्वाच्या आहेत. आणि गुणदोषासह समोरच्याला परिपूर्ण कोणीच नाही.
बरोबर.
कुठल्याही रिलेशन मध्ये, विवाह संस्थेत सुद्धा ना वाईफ किंवा ना हसबंड दोघे परिपूर्ण असू शकतच नाही. तसंच या रिलेशन मध्ये सो गुणदोषासह एकमेकाला ऍक्सेप्ट करायचं आणि लॉयल्टी आणि ट्रस्ट या दोन गोष्टी जर बेस्ट ठेवल्या तर कुठलंही रिलेशन कुठल्याही फॉर्म मध्ये असू दे ते सोपं आणि चांगलंच राहील.
आता तुमच्या मते लिव्हिंग, माझा शेवटचाच प्रश्न आहे की तुमच्या मते आणि तुमच्या मतेही लिव्हिंग हे योग्य आहे की अयोग्य आहे, याबद्दल काय सांगा?
डिपेंड्स, कारण अशी म्हटलं तसं की खूप ऍडल्ट आहेत, असे अबाउट सेव्हन्टी सिक्स्टी माणसं जी एकटी आहेत. मुलं आजकाल असं झालं की मुलं मोठी होतात, शिकतात, परदेशात जातात, आई वडील एकटेच असतात. त्यातला एक जरी साथीदार त्यातला जर त्याचा म्हणजे डेथ झाली असेल किंवा आणि काही कारणांना एकटं राहायची जर प्रश्न येत असेल तर त्यावेळेला एकमेकाबरोबर सगळ्या फॅमिलीच्या संमतीनं जर एकत्र राहत असतील दोन ऍडल्ट माणसं अबाउट सिक्स्टी सेव्हन्टी एकमेकाची सोबत आधार म्हणून, तर त्यात अयोग्य मला वाटत नाही काही.
हम्म. बरोबर.
आणि राहता राहिला यंग जनरेशनचा प्रश्न आपण जर म्हटलं तर जर चांगला विचार करून आणि पुढे काहीतरी चांगला उद्देश ठेवून केवळ एन्जॉयमेंट हा हेतू न ठेवता किंवा फसवणे हा हेतू न ठेवता जर काही कारणाने एकत्र येत असतील तर आज घडीला तरी आपण त्यांना नाही म्हणू शकतो.
हम्म.
शेवटी कॉन्स्टिट्यूशनचा आर्टिकल एकवीस पण आहे, राईट टू पर्सनल लिबर्टी हा एक भाग आहे. तुम्ही व्यक्ती स्वातंत्र्य कुणाचंही करू शकत नाही, त्यामुळे कायद्यानं ह्याला अयोग्य म्हणता येणार नाही, इतपत मी म्हणू शकते.
अर्थातच कायदा कधी ठरवतच नाही हे अयोग्य आहे योग्य आहे, तर कायद्याने तर ते स्वातंत्र्य दिलेलंच आहे आपल्याला. पण कसं माहितीये की हा पण परत प्रश्न कसा, हा सापेक्षिक प्रश्न आहे की एखाद्याच्या दृष्टीने ते राहणे योग्य असेल, एखाद्याच्या दृष्टीने ते अयोग्य असेल.
हम्म. अयोग्य असेल.
हा, आता आता ह्याच्यामध्ये परत कसं माहितीये का की जे लोक लग्न करतात, ज्यांना लग्नावरती विश्वास आहे, विवाह संस्थेवरती विश्वास आहे, असे लोक काय म्हणतात की नाही लिव्ह इन रिलेशन हे अयोग्य आहे. लिव्ह इन रिलेशन वाले काय म्हणतात की नाही लग्न हे अयोग्य गोष्ट आहे, एकत्र एकत्र हे राहायचं, पटत नसताना राहायचं वगैरे ही गोष्ट अयोग्य आहे असं. तर त्याच्यामुळं हे असं नाही ज्याचे ज्याचं त्यांनी याचा या प्रश्नाचं उत्तर असंच असेल की ज्यांनी त्यांनी ठरवावं आपापलं हे योग्य आहे का अयोग्य आहे, मी असं करावं का करू नये, असं केलं तर फायदे काय आहेत, असं काय केलं तर तोटे काय आहे.
हम्म. योग्य की अयोग्य?
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कायद्याचं ह्याला काय संरक्षण आहे.
कायद्याचं मला काय संरक्षण आहे? कायदा हा सगळ्यात सगळ्यात महत्वाचा कायदा आहे, सगळ्यात मोठी गोष्ट आहे कायदा. तर उद्या काही अन्याय झाला माझ्यावर, जसं कायद्यानुसार मला स्वातंत्र्य मिळत आहे तसं कायद्यानुसार माझ्यावर बंधनही आहे, कायद्यानुसार माझ्यावर जबाबदारी आहे.
हम्म.
म्हणजे जेव्हा मला स्वातंत्र्य पाहिजे तेव्हा मी कायद्याचा उपयोग करणार, आणि जेव्हा माझ्यावर अन्याय होतो तेव्हा मला नाही, नाही, कायदा चुकीचा आहे, असं होत नाही, असं होत नाही. कायद्याचं पण मला संरक्षण जर पाहिजे असेल तर ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केला पाहिजे आणि तो ज्याचा त्यानेच ठरवायचा आहे शेवटी.
ओके. अ, खूप छान आपली ही आजची चर्चा झाली. म्हणजे लिव्हिंग योग्य की अयोग्य हे तर तुम्ही शेवटला सांगितलंच, पण त्याबद्दल अ, कसं लोक म्हणजे मुला मुलींनी जास्तीत जास्त कसं राहिलं पाहिजे, म्हणजे संवाद त्यांचा घरच्यांबरोबर कसा झाला पाहिजे, त्यानंतर त्यांचं काउन्सिलिंग झालं पाहिजे, हे एक महत्वाचं आहे.
हम्म.
आताच्या ज्या हल्लीच्या घटना घडतायत म्हणजे लिव्हिंग बद्दलच्या, तर त्या, त्या रोखण्यासाठी आपण काय केलं पाहिजे याबद्दल आपली खूप छान अशी चर्चा आज झालेली आहे.
हम्म.
तर आज आपल्याबरोबर होत्या ॲडव्होकेट मंजुषा पाटील मॅडम आणि सामाजिक कार्यकर्त्या राजश्री साकळे मॅडम. अ, मॅडम, आज तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आम्हाला लिव्हिंग बद्दल खूप छान मार्गदर्शन केलात, याबद्दल तुमच्या मनापासून आभार. Thank you.
Thank you.